Preview. Preview.
Jaikheda पोलिसांची मोठी कारवाई, चोरीस गेलेल्या पस्तीस मोटरसायकली हस्तगत करण्यात यश, तीन आरोपींना अटक. गुजरात व महाराष्ट्रातील सरहद्दीवरील वेगवेगळ्या भागातून दुचाकी चोरून ग्रामीण भागात विक्री करणाऱ्या तिघांना जायखेडा पोलिसांनी अटक केली. आतापर्यंत पस्तीस दुचाकी हस्तगत करण्यात जायखेडा पोलिसांना यश आले असून अजूनही दुचाकी मिळण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. जायखेडा पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीस गेलेल्या मोटरसायकलींचा तपास पोलिसांमार्फत सुरू असतानाच मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपी बादल भाऊदास पवार वय एकोणवीस, शिवा छोटू पवार वय सव्वीस, दोन्ही राहणार मुल्हेर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक व जयेश वाडिया माडवीस वय चोवीस, राहणार झरी, तालुका बुशीर, जिल्हा डांग, गुजरात यांना ताब्यात घेतले असता चौकशी दरम्यान होंडा कंपनीच्या Splendor, Splendor plus, Shine, H F Deluxe, Passion Pro, Unicorn अशा पस्तीसपेक्षा जास्त मोटरसायकली संशयितांनी चोरून ग्रामीण भागात विक्री केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक एस एस चेडे, सुनील पाटील, शरद भगरे, भूषण मोरे, दिनेश जाधव, सागर जगताप, पृथ्वीराज बारगड, अरुण वंसे, योगेश क्षीरसागर आदी कर्मचाऱ्यांनी सदर प्रकरणे कसून चौकशी गुजरात व महाराष्ट्रातील विविध भागात विक्री केलेल्या पस्तीस दुचाकी जप्त केल्या. या प्रकरणी जायखेडा पोलिसात तीन आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक एस एस चेडे करीत आहेत. जायखेडा पोलिसांनी मोठ्या संख्येने चोरीस गेलेल्या दुचाकींना मोठ्या कौशल्याने शोध लावून आरोपींवर केलेल्या धडक कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. दुचाकी चोरीस गेलेल्या मालकांनी जायखेडा पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी केले आहे.